चिंब पावसात माझी माय मला दिसते दिसते दिसते, मनातील खंत तिच्या कोणालाच नसते नसते नसते. चिंब पावसात माझी माय मला दिसते, मनातील खंत तिच्या कोणालाच नसते. स्वयंपाक करताना किती येतो तिला घाम, स्वयंपाक करताना किती येतो तिला घाम, तिच्या घामाचे असते अमूल्य धाम, तिच्या घामाचे असते अमूल्य धाम. चिंब पावसात माझी माय मला दिसते दिसते दिसते, मनातील खंत तिच्या कोणालाच नसते नसते नसते. चिंब पावसात माझी माय मला दिसते, मनातील खंत तिच्या कोणालाच नसते. लहानपणी बाळाची किती काळजी घेते, लहानपणी बाळाची किती काळजी घेते, लागलं जर त्याला कासावीस ती होते, लागलं जर त्याला कासावीस ती होते. चिंब पावसात माझी माय मला दिसते दिसते दिसते, मनातील खंत तिच्या कोणालाच नसते नसते नसते. चिंब पावसात माझी माय मला दिसते, मनातील खंत तिच्या कोणालाच नसते. बाळ जेव्हा मोठे होते आईस विसरून जाते, बाळ जेव्हा मोठे होते आईस विसरून जाते, कायम डोळ्यांमध्ये तिच्या दुःख दाटून येते, कायम डोळ्यांमध्ये तिच्या दुःख दाटून येते. चिंब पावसात माझी माय मला दिसते दिसते दिसते, मनातील खंत तिच्या कोणालाच नसते नसते नसते. चिंब पावसात माझी माय मला दिसते, मनातील खंत तिच्या कोणालाच नसते.